मलाच नाही माहिती.
कुठं ठेवली का?
चला आम्ही चाललो दवाखान्यात. आणि ही त्या दिवशी आणलंय हो काही बसायला आणलंय माहीच्या पप्पानी मला. दाखवू का तुम्हाला? दाखवते.
कशात आहे पुस्तक?
काय
आता कोमलला चालवलंय दवाखान्यात मी. आता नि निघालोय आम्ही आता. पाय जास्त सुजलाय त्यामुळं आता चालवलंय. सण व्हाय नाही त्यांना, त्यामुळं म्हणलं आता चलाच. तर मी रिक्षा घेऊन गेलतो, पण लय त्रास व्हायला लागला म्हणून माघारी आलो परत.
चला. माहीचं पप्पा बघा इथं गेले ते डॉक्टरांकडं. आणि तुम्हाला दिसतंय ना त्याच्या शेजारी स्कॅन सेंटर आहे, म्हणजे सिटी स्कॅनसुद्धा इथंच काढतात. आणि साई आर्थो केअर हा दवाखाना आहे. तर तुम्हाला मी फाईल लाईव्हवर दाखवलेली आहे. डॉक्टरां आहेत का विचारायला गेल्यात माहीचं पप्पा, कारण डॉक्टर तीन वाजता जेवायला जात होतं. मग आम्ही लाईव्ह झालेलं त्या दिवशीच गे
हा
त्यांना आता कशात त्रास होता
ही पायाचा पाय सुचतो या एकच, आणि आग होती पायात. आता थोडी सूज कमी झाली आहे, लय सूज सुचतंय पाय.
त्यांना नाही, त्यांना बसू द्यायचं सगळ्यांना बाहेर पण चेक करतात.
हा बर
तसं जर म्हणजे सारखं ती ने आण करण्यापेक्षा उठून बरं साईडला लाव, साईडला लाव.
करतात इथं पण.
बर ठीक आहे, मग इथेच लावतो.
हा सारखा मागा.
हा माग सरकू.
जरा माग माग सरक, माग सरक, जरा माग सरक. एक मिनिट.
अहो पाय धरावं लागतंय पूर्ण.
गाडी आली ग. दवाखान्याच्या बाहेर, दवाखान्याच्या बाहेर उभा केलं या रिक्षा. दवाखान्यात आणलंय. पाय काय राहीना यात म्हणून दवाखान्यात आणलंय. पण हा घरातनं निघल्यापासून हा काय अशा झोपूनच आहे त्या. दुखतंय हो जास्त, काय करायचं आता, नाही इलाज आहे त्याला काय आता. हो, जेवढं प्रयत्न आहे तेवढं मी तर करतोय. आता दवाखान्याच्या बाहेर काय आणलंय, इथं दवाखाना आहे वर, इथं वर आहे दवाखाना. तर डॉक्टर म्हणल्यात आता मी वरच तपास, खालीच तपासतो ह्यांना. कमीत कमी डॉक्टरनं बाबा ते सूज कमी व्हायचं आणि आतनं आग भडकं होत्यात म्हणतात पायाच्या आत. तर ती जरी कमी केलं तरी आम्हाला समाधान वाटेल. तर बघू काय म्हणतात डॉक्टर, त्याच्यावर हाय आता. तर आता हा काही अशा झोपूनच आहे त्या, दुखतंय, त्रास होतो या. काय करायचं आता, नाही इलाज आहे. दवाखाना पण हा का एवढ्या पायऱ्या आता वर चढावं लागते बघा. हे दवाखाना वर आहे, इथं मेडिकल आहे, इथं दवाखाना आहे. एवढ्या पायऱ्या वर चढून जावं लागतंय. आता रिक्षा इथं लावली होती मी वर घेण्यासाठी, पण मग ती कंपाऊंडर आहे ते म्हणलं यांना खालीच तपासायला लावतो मी डॉक्टरांना, कारण रिक्षातच आता त्यांना वर चढवायच्या एवढ्या पायऱ्यामध्ये अवघडच होतं या. हो, आणि मी एकटाच आहे आणि आम्ही दोघंच आलो आहे दवाखान्यात. मग म्हणलं आता डॉक्टर इथंच येऊ द्या डॉक्टरांना आणि तपासू द्या म्हणलं ह्यांना, म्हणजे पायाची काय अवस्था आहे ती तरी बघतेल, त्याच्यावर मग सांगतील मग मला. तर बघूया आता काय म्हणतात डॉक्टर, त्याच्यावर हाय आता. ए कोमल, आज जरा उठून बसा. हा हो,
डॉक्टरला यायला वेळ आहे ना.
डॉक्टर आता येतील की. आताच दवाखान्यातनं आलो या जाऊन. तर दुपारी गेलतो, तिचा फोन आलता मला कोमलचा, त्यावेळेसच मी लगेच पाच मिनिटात आलो घरी. लगेच रिक्षा बघा, ही रिक्षा इथं मी सोयीच केली या. इथं दारात समोरच उभा बघा ही रिक्षा, इथं बसता येतं या आणि चढवता पण येतं एकट्याला, एकट्याला म्हणलं तरी.
कमी ताकदीत चढवता येतं आहे, असं ती सिस्टीमच करून ठेवलेली आहे. म्हणजे आता हे अलीकडच्या बाजूला जरा चढ आहे आणि तिकडं खड्डा आहे थोडासा, मग ती बरोबर बसता येत आहे. तर आता थोडी रिक्षा महाग आहे, पुढे घेतल्यानंतर बरोबर बसता येतं आहे त्यांना. तर आताच आम्ही आलो आहे दवाखान्यातनं जाऊन. तर आल्या आल्या उतरलं उतरवलं आहे त्यांना खाली. तर बघा आता तुम्ही, हो का आता, हो का आल्या आल्या हो का झोपल्या त्या बघा आल्या आल्याच. आणि हो का ही पाय बरं का त्यांचा, काय पाय दम खाय नाही त्यांचा कसलाच, ही पाय कसलाच दम खाय नाही. म्हणून आल्या आल्या झोपल्या त्या. आणि आल्या आल्या तर बघा रिक्षातनं उतरवलं, हिथनं घरात आल्या बघा, सुपली हिथंच ठेवली आहे. आणि बघा आल्या आल्या पाय दुखायला लागला म्हणून बघा झोपल्या त्या बघा कशा, झोपच आवरं नाही त्यांना, रिक्षात सुद्धा झोपलेल्याच होत्या. तर बघा आल्या आल्या हो का इथंच हे हातरून होतं ठेवलेलं बसायचं, त्याच्यावरच लोळल्या त्या बघा. आता झोपच त्यांना कसली आवरं नाही. तर आता बघा आमचं पायच राही नाही. आता दिले डॉक्टरनं गोळ्या गोळ्या दिल्या त्या आणि औषध दिलं पायाला लावायला, कमी होईल म्हटलं. एक दोन दिवसात सूज तर कमीच येईल म्हणले पायाची. आणि गोळ्या जी ठणका मारते त्या आग होतं आहे त्याच्या पण गोळ्या दिल्या त्या, तर येईल कमी म्हणले तर डॉक्टर. पण थोडा टाईम लागेल म्हणले, लगी लगी फरक नाही जाणवत, थोडा टाईम लागतो म्हणले. तर त्यांना झोप काय आवरं नाही, मग झोपल्या त्या आता. तर म्हणलं आता झोपू द्या. तर आता मला जायचं आहे माहीला आणायला आमच्या शाळेत, म्हणजे शाळेत जायचे आता. तर आता तर काय ह्यांची झोप चालली आता, दार थोडं पुढं ओढतो आता. पाच वाज वाज म्हणजे पाच वाजायला दहाच मिनटं कमी आहे ती. तर माहीला शाळेतनं जायचं आहे आणायला.
अयो दमाने वय दमाने.
दमानेच लावतोय हा का, टच सुद्धा करून द्यायना त्या. कसं लावायचं सांगा बरं आता तुम्हीच. हो लावूनच द्यायना त्या कसल्या. आता मी बोटानं सुद्धा लाव नाही, या पानानं लावतो या.
तुमचा हात काढा त्यो वरचा.
आहे का हात सुवर ठेवलेला सुद्धा जमन आहे त्यांना.
अयो ह्यानी तर लय आग व्हायला लागली.
आग व्हायला लागली, मग लाव का नको?
हम्म.
हा
कशासाठी केलंय काय माहिती ती.
काय मग नको लावायला. हो, दुसरंच काहीतरी उग डोक्याला ताप. हा,
धक्काच लागू द्याय नाही पायाला कसलाच.
त्यांना काय लावायला येत नाही, मग मलाच लावायचं आहे आता. हे
वाका येत नाही तेवढ्याला.
एवढ्या लांब जमत नाही त्यांना लावायला, त्यामुळं आता मीच लावतो या. तर बघू, आग कमी झाली तर मग आयुर्वेदिकचा चांगला परिणाम झाला म्हणायचं. हो, आयुर्वेदिक पण केलं पाहिजे ना काहीतरी, थोडं प्रयत्न तरी करतोय आयुर्वेदिकचा. लय लाडू खाय.
तसंच असतं ती, तसंच असतं ती.
हा, आग कमी होते.
खालून लावा टाचाला, खालनं खालनं.
टाचाला लावलंय की खाल पण इथनं लावलंय.
हां आ
हो, पण हे लावलेलंच आहे, गुळगुळीत झालंय.
नाही जा,
ही आग आता कमी होईल वाटतंय असं. आता काय करा,
कमी झाली तर लावायची. नका व लय घासू.
घासत नाही हो, इथनंच खाली आहे ना.
हां, बाटलीवर ठेवलाय पाय, वर राहावा म्हणून आला.
हो का, तळव्याला यांची आग कमी होईल म्हणून सांगते ती.
आया
तर आता हे सगळ्या पायाला लावतोय मी.
इथं गच झाला, इथं इथं
पायाची सूज काय कमी व्हाय नाही.
लालसरच झालाय नुसतं.